आज आपल्या कहाणीचं नाव आहे चतुर शेतकरी. एक होता शेतकरी. तो होता मोठा चतुर. त्याच्या शेतात काही चांगले पीक येत नव्हते. तो फार चिंतेत पडला. मग त्याने देवाची प्रार्थना केली. देव त्याच्यावर प्रसन्न झाला. मग शेतकरी देवाला म्हणाला, देवा, माझ्या शेतात चांगले पीक येऊ दे. त्यातलं निम्मं पीक मी तुला देईन. देव म्हणाला, ठीक आहे. मग शेतकरी देवाला म्हणाला, देवा, तुला पिकाचा खालचा भाग हवा की वरचा भाग? शेतकरी फार चतुर होता हे देवाला माहीत होते. त्याला त्याच्या चातुर्याची परीक्षा पाहायची होती. देव म्हणाला, मला पिकाचा वरचा भाग हवा. शेतकऱ्याने भुईमुगाचे पीक लावले. भुईमुगाचे पीक भरपूर आले. ठरल्याप्रमाणे त्याने शेंगा घेतल्या आणि देवाला दिला वरचा वरचा पाला. देव हसला व म्हणाला, बरं, असं फसवतो काय? पुढच्या वर्षी शेतकऱ्याने तोच प्रश्न विचारला, देवा आता देवा आता तुम्हाला पिकाचा खालचा भाग हवा की वरचा भाग? देव म्हणाला, आता मात्र पिकाचा खालचा भाग मीच घेणार. शेतकऱ्याने केली युक्ती. यावेळी लावली ज्वारी. पीक खूप आले. आपण घेतली वरची वरची कणसं आणि देवाला दिली ताटं. देव हसला व म्हणाला, अरे, यंदा पण फसवलेस काय? मोठा चतुर दिसतोस. मग तिसऱ्या साली जेव्हा शेतकऱ्याने देवाला विचारले तेव्हा देव म्हणाला, यावेळी मला पिकातले दोन्ही भाग हवे, खालचा आणि वरचा. मग खूप विचार करून शेतकऱ्याने त्या साली पेरला मका. खूप पीक आले. ठरल्याप्रमाणे देवाला दिले वरचे तुरे आणि खालचे बुडके. आपण मात्र घेतली मधली कणसे. देवाला शेतकऱ्याचे शेतकऱ्याच्या चातुर्याचे कौतुक वाटले. त्याने पुन्हा त्याची परीक्षा घ्यायचे ठरवले. त्याने पावसाला आज्ञा दिली, मेघराजा, तू फक्त डोंगरावरच पड, मग पाहूया शेतकरी कसे पीक घेतो ते. शेतकऱ्याने पाळला होता एक पोपट. त्या पोपटाने पावसाचे व देवाचे बोलणे ऐकले व त्याने त्या शेतकऱ्याला येऊन सांगितले. मग शेतकऱ्याने केली एक युक्ती. त्या वर्षी त्याने डोंगरावरच पीक घेतले. डोंगरावर लावले भाताचे पीक. देवाने सांगितल्याप्रमाणे सगळा पाऊस डोंगरावरच पडला. मग काय, भाताचे पीक भरघोस आले. भातच भात झाले. ते पाहून देवाला शेतकऱ्याचे फार कौतुक वाटले. देव प्रसन्न झाला. त्याने देवाला त्याने शेतकऱ्याला आशीर्वाद दिला. धन्यवाद.